बातमी जतमधून. जत तालुक्यातील मुचंडी येथे दरीदेवाची यात्रा रविवार तेरा एप्रिल ते एकोणीस एप्रिलपर्यंत मोठ्या उत्साहात संपन्न झाली आणि या यात्रेची सांगता करण्यात आली. दिनांक अठरा एप्रिल रोजी महानैवेद्य, पालखी व सबीना फेरी. महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागातील जागृत मंदिर असल्याने लाखो भाविकांची इथे उपस्थिती लागली होती. श्री दरीदेवाच्या व श्री जक्कम्मा देवी मंदिराच्या उभारणीबाबतची आख्यायिका खूप प्रसिद्ध आहे. श्रद्धास्थान म्हणून या मुचंडी दरीदेवाच्या ठिकाणाला ओळखले जाते. श्री दरीदेवाच्या मानाचा, नैवेद्याचा व सासनकाठीचा मान हा तासगाव तालुक्यातील विसापूर येथील माने पाटील यांच्याकडे असल्याने त्यांनी दरवर्षी यात्रेत विसापूरचे माने हे यात्रेला उपस्थित राहून श्री दरीदेव व श्री जक्कम्मा देवी पुरणपोळीचं नैवेद्य दाखवतात व श्री दरीदेव व जक्कम्मा देवी पालखी व सबीना भेट घडवून आणून पालखीवर खारीक, खोबरे व भंडाऱ्याची उधळण या ठिकाणी करण्यात आली. मोठ्या उत्साहात दरीदेवाची यात्रा मुचंडी नगरीमध्ये या ठिकाणी संपन्न झाली.